नमस्कार, Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण ड्रायफ्रूटचे laddu बनवणार आहोत, तेही गूळ किंवा साखर न वापरता. मस्त असे ड्रायफ्रूटचे laddu बनवणार आहोत, तेही छान मस्त खजुराचा वापर करून आपण दोन ते अडीच किलोचे हे खजुरा ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ड्रायफ्रूटच्या लड्डूच्या साहित्य पाहूया. त्यासाठी बघा मी हे साहित्य घेतलेलं आहे लाडूचं. बघा शंभर ग्रॅम काजू घेतलेले आहे, शंभर ग्रॅम बदाम घेतलेली आहे, शंभर ग्रॅम पिस्ता घेतलेला आहे, शंभर ग्रॅम अक्रोड घेतलेले आहेत, शंभर ग्रॅम बघा मी डिंक घेतलेला आहे. हा डिंक मी दोन ते तीन तास उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. त्यानंतर अर्ध जायफळ आणि पाच ते सात विलायची घेतलेली आहेत. सूर्यफूल बी घेतलेला आहे पाऊण वाटी. त्यानंतर अर्धा वाटी मी पंपकिन सीड घेतलेले आहेत, लाल भोपळ्याच्या बिया. त्यानंतर तीनशे ते चारशे ग्रॅम मी तूप घेतलेलं आहे. अर्धा किलो मी खजूर घेतलेले आहेत आणि शंभर ग्रॅम मी अंजीर घेतलेले आहेत आणि शंभर ग्रॅम किशमिश घेतलेले आहेत. त्यानंतर मी बघा खारीकची पूड घेतलेली आहे अर्धा किलो, मी घरीच करून घेतलेली आहे ही पूड. त्यानंतर खोबरं किसून आणि छान मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. बघा आता आपण लाडूला सुरुवात करूया. बघा कढईमध्ये दोन ते तीन चमच मी तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान तापल्यानंतर त्यामध्ये आपण डिंक घालूया आणि मंद आचेवर डिंक तळून घेऊया. बघा डिंकाला सतत असं ढवळत राहूया, त्यामुळे सर्व बाजूनी डिंक आपला व्यवस्थित तळला जातो. आतमध्येपर्यंत छान कुरकुरीत होईपर्यंत आपण असा डिंक तळून घेऊया. बघा अशाच पद्धतीने मी संपूर्ण जो डिंक आहे तो तळून घेतलेला आहे. डिंक छान वाळून घेतल्याने डिंक छान आतपर्यंत शिजला जातो. त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत त्याच तुपामध्ये घालून घेऊया आणि मंद आचेवर छान तुपामध्ये परतून घेऊया. छान बदाम तडकेपर्यंत आपण ते ड्रायफ्रूट तळून घेऊया. त्यानंतर अक्रोड घालूया. पाच ते सात मिनिटं हे ड्रायफ्रूट पूर्णपणे आपण मस्त असं भाजून घेऊया तुपामध्ये. बघा सर्व ड्रायफ्रूटचे रंग बदललेला आहे. आता आपण एका डिशमध्ये हे ड्रायफ्रूट वेगळे काढून घेऊया.
बघा संपूर्ण ड्रायफ्रूट काढून झाले आहे. त्यानंतर आपण जे तेलबिया घेतलेले आहेत त्या घालूया. बघा पंपकिन सीड आणि सूर्यफूलचं बिया आहे ते घालून घेऊया. ते सुद्धा आपण व्यवस्थित तुपामध्ये परतून घेऊया. बघा व्यवस्थित परतल्यानंतर एक ते दोन मिनिटं छान परतून झालेलं आहे आणि त्या डिश ड्रायफ्रूटच्या डिशमध्ये आपण काढून घेऊया. आता जे आपण राहिलेले जे तूप आहे त्यामध्ये आपण जी खारीक पूड घेतली आहे ती घालून घेऊया आणि मस्त तुपामध्ये मंद आचेवर भाजून घेऊया. खारकीची पूड आपण व्यवस्थित छान मस्त परतून घेऊया. बघा त्यामध्ये गरज जर वाटली त्यामध्ये एक दोन चम्मच तुम्ही तूप घालून त्यामध्ये व्यवस्थित त्याला मंद आचेवर आपण खारकीची पूड परतून घेऊया. आणि खारकीची पूड ही सतत असे परतून घ्या, खालीवर करत राहा, नाहीतर लगेच तळाला ती लागते. बघा एक चम्मच परत तूप घातलेला आहे आणि मस्त अशी खमंग आपली खारीची पूडही भाजून झालेली आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपण एका मोठ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर बघा मी खोबरं किस घेतलेलं आहे, ते खोबरं आपलं जे बारीक करून घेतलेलं आहे ते सुद्धा आपण आता व्यवस्थित छान कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेऊया. यामध्ये सुद्धा आपण एक ते दोन चमच तूप घालूया आणि छान मस्त खोबरं भाजून घेऊया. खोबरं व्यवस्थित भाजल्याने आपले लाडू आहे ना भरपूर दिवस टिकतात. लाडूला कोणत्याही प्रकारचा कवट वास लागत नाही. खोबरं सुद्धा व्यवस्थित भाजून झालेलं आहे, ते मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. बघा संपूर्ण साहित्य एका मोठ्या भांड्यात काढलं की आपल्या लाडूचं मिश्रण मिक्स करायला सोपं पडतं. बघा आता सर्व मिश्रण हलवून घेऊया म्हणजे लवकर थंड होतं. त्यानंतर जे आपण ते ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते सुद्धा थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर आपण याची छान मिक्सरला बारीक पावडर करून घेऊया. जाडसर अशी भरड तयार करून घेऊया. बघा अशा पद्धतीची जाडसर अशी भरड करून घेतलेली आहे ड्रायफ्रूटची. आता सर्व साहित्य आपण एकाच ताटामध्ये काढून घेऊया संपूर्ण साहित्य. अशाच पद्धतीने संपूर्ण ड्रायफ्रूटची मी पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आपला डिंकसुद्धा थंड झालेला आहे आणि डिंकसुद्धा आपण बारीक करून घेऊया. डिंक थंड झाल्यानंतरच आपण बारीक करून घेऊया. जर डिंक जर गरम असेल तर तो असा त्याचा चिकट असा पावडर चिकट तयार होईल तो. त्यानंतर त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपण जे किशमिश घेतलेले आहे ते सुद्धा घालून घेऊया आणि अंजीर घालूया आणि याची छान आपण पेस्ट तयार करून घेऊया. अंजीर आणि खजूर घातल्याने आपण तसे सुद्धा घातले असते, पण आपल्याला लाडूमध्ये गोडवा मिळण्यासाठी आपण याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊया.
बघा मस्त छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या पॉटमध्ये जे खजूर घेतलेले आहे ते घालूया. खजूर मी हाताने पूर्णपणे खजूरसुद्धा हाताने मी व्यवस्थित मोकळे करून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घालून आपण व्यवस्थित वाटून घेऊया. एक खजूर वाटताना आपण त्यामध्ये जर एक चम्मच तूप जर घातलं तर खजूरसुद्धा व्यवस्थित बारीक होतात आणि मिक्सरच्या पॉटला चिकटसुद्धा नाही आणि व्यवस्थित खजूर आहे ते व्यवस्थित बारीकसुद्धा होतात. बघा संपूर्ण मिश्रण काढून झालेलं आहे. त्यानंतर बघा मी कढईमध्ये दोन चम्मच तूप घातलेलं आहे. आता आपण ही खजुराची पेस्ट घालून घेऊया आणि छान मस्त खमंग सुवास येईपर्यंत आपण छान परतून घेऊया. यामधील जे पाण्याचं प्रमाण आहे ते पूर्णपणे आपण कमी करून घेऊया. त्यामुळे आपला लाडू आहे तो भरपूर दिवस टिकतो. बघा असं मॅशरच्या साहाय्याने आपण व्यवस्थित ही जी पेस्ट आहे खजूरची ती व्यवस्थित परतून घेऊया. जी खजूरची पेस्ट आहे आपली सर्व बाजूनी छान व्यवस्थित परतले जाईल. खजूरचे जर प्रमाण तुम्हाला कमी वाटत असेल त्यानंतर तुम्हाला अगदी साखर आणि गुळासारखे जर गोडवा हवा असेल या लाडूमध्ये तर तुम्ही खजूरचे प्रमाण वाढवू शकता. आवडीप्रमाणे तुम्ही खजूर यामध्ये तुम्ही घालू शकता. बघा मस्त खमंग असं खजूरची पेस्ट आपली भाजून झालेली आहे. कोणाला जर साखर किंवा गुळाचं लाडू चालत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने खजूरचे लाडू बनवून त्यांना खायला देऊ शकता. बघा आपली खजूरची पेस्ट भाजून झालेली आहे. आता आपण ज्यामध्ये मोठं भांड्यामध्ये संपूर्ण जे मिश्रण काढलेलं आहे त्यामध्येच हे मिश्रण आपण काढून घेऊया खजूरचं. बघा चम्मचच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि थंड त्यानंतर बघा जायफळ आणि विलायचीची पूड मी बारीक करून घेतलेली आहे, ते सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण हाता थंड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित तुम्ही मिक्स करून घेऊया. आणि गंजामध्ये थोडंसं गंजोलीमध्ये थोडंसं तूप राहिलेलं होतं ते सुद्धा तूप मी गरम करून यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर जे खजूर आहे ते खजुराचे जे गोळे तयार होतात त्यामुळे हातामुळे हाताने हे व्यवस्थित मिश्रण सोडून सोडून एकजीव हे मिश्रण आपण तयार करून घेऊया. त्यामुळे आपले लाडूसुद्धा मस्त व्यवस्थित बांधले जातील आणि खजूर हे संपूर्ण लाडूमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. बघा अशा पद्धतीने मस्त असा गोळा तयार होतोय आपला. संपूर्ण हे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू तयार करून घेऊया.
बघा व्यवस्थित मस्त असा लाडू तयार होतो आहे आपला. कोणत्याही प्रकारची आपल्याला जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. जर लाडू व्यवस्थित बांधला जात नसेल तर हे संपूर्ण मिश्रण थोडं थोडं स्मॉल मोडवर तुम्ही मिक्सरमध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये घालून फिरून घेऊ शकता. बघा आपला मस्त लाडू आपला तयार झालेला आहे. आणि हे लाडूचं मिश्रण थोडंसं गरम असतानाच तुम्ही लाडू बांधायला घेऊ घ्याल लवकर. बघा मस्त आपले लाडू व्यवस्थित तयार होत आहेत. बघा अगदी शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित बांधला गेलेला आहे. अशा पद्धतीने या हिवाळ्यामध्ये तुम्ही sugar free laddu नक्की बनवून बघा, खूप छान होतात, चवीला सुद्धा खूप छान हे लाडू तयार होतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला लाडूची रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा आपले संपूर्ण लाडू तयार झालेले आहे. अगदी शेवटचा लाडूसुद्धा सहज वडला गेलेला आहे. बघा मस्त आपले लाडू तयार झालेले आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये अडीच किलोचे लाडू तयार झालेले आहेत आणि पंचेचाळीस लाडू हे तयार झालेले आहेत. बघा मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवत आहे. मस्त असा मऊसूत असा हा लाडू तयार होतो.